नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. सुभाष राजाराम गाडेकर, राहणार माऊली, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हा, तर दादा आज आपण आपल्या या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो हो.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
आज 2 महिन्यात झाला आता.
हा, 2 महिन्याचा फ्लावरचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर फ्लावर या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपनी सोडलेले आहे, बरोबर?
हो, ड्रिप.
म्हणजे लिक्विड खतांसोबत खाली सोडलेलं आहे.
हो हो.
आणि ज्या पिरियडला तुम्ही ते ड्रिपनी सोडल्यानंतर त्याचा अपटेक आहे ना, जे खतं आपण जे सोडतो लिक्विड खतं, त्याचा आहे ना, ज्यावेळेस तुम्ही ड्रिपनी खतांबरोबर देता त्याचा अपटेक फास्टमध्ये होतो, बरोबर?
हो हो.
तर मला सांगा, ज्या पिरियडला ड्रिपनी तुम्ही ते औषध सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
नाही, भरपूर रिझल्ट आला. पानं रुंदले, पानं मोठे झाले, पानाला काळोखी, करपा नाही, लाल कुळी नाही.
हां, त्याच्यानंतर हां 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 हां, म्हणजे आता प्लॉट किती दिवस झाले तुम्ही म्हणले?
2 महिन्याचा.
हा, 2 महिन्याचा प्लॉट कंप्लीट झाला आहे, बरोबर? तर आता 2 महिन्याच्या मानाने जर पाहिलं ना तर प्लॉट एकदम वेल कंडिशनला आहे. कुठल्याच प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही आणि एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे कुठे पानाला आहे ना पिवळसर पाना किंवा बाकीचा तो असा पिळकुट्यांचा प्रकार वगैरे कुठंच दिसत नाही, बरोबर?
तो कुठंच नाही. हो.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट भू पॉवर प्लस कार्बो पॉवर वापरताय?
5 ते 6 वर्षापासून वापरतो.
हा, 5 ते 6 वर्षापासून वापरताय, बरोबर? याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी तुम्ही वापर केला आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्टचा?
टोमॅटोला, फुलवरला, परत झेंडूला,
हां, झेंडू. हा, आता मागे झेंडू होता त्याच्यासाठी पण वापर केला आहे, बरोबर?
काकडीला पण केलेलं आहे.
काकडीला पण वापरले, बरोबर? तर इतर शेतकऱ्यांना आपल्या जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस कार्बो पॉवर याबद्दल काय सल्ला असेल?
नाही, खूप चांगला रिझल्ट आहे. प्रत्येकाने घेत जा असं शेतकऱ्यांनी. चांगला आहे, रिझल्ट भरपूर आहे.
हां हां, म्हणजे कसं ऑर्गॅनिक आहे, याच्यापासून जमिनीला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही.
हो, नाही.
आणि महत्त्वाचं काय होतं, तुम्ही जे खतं लिक्विड खतं डायरेक्ट ड्रिपनी सोडताय त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे होतं, पांढरी मुळी जमिनीत फास्टमध्ये वाढते, बरोबर?
हो हो.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.